जय हिंद, जय महाराष्ट्र. ध्येय police या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण एक नवीन प्रकरण आणलंय, बेरीज वजाबाकी. यावरील आज आपण उदाहरणं बघणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बेरीज वजाबाकी हे चार नियम व्यवस्थित समजून घेतले आहे. तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला हे चार नियम व्यवस्थित समजतील. आज आपण त्याच चार नियमावर काही मोठे मोठे उदाहरणं म्हणजे जास्त स्टेपचे उदाहरणं आज आपण बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला बेरीज आणि वजाबाकीचे नियम नसतील माहीत तर हे व्हिडिओ बघितल्यानंतर बेरीज आणि वजाबाकीचे नियम व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला समजतील. ठीक आहे, आपल्याला एक उदाहरण दिलंय, तर वजा पंच्याऐंशी अधिक एकशे पस्तीस वजा ब्याण्णव अधिक सदोतीस बरोबर किती, अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारलाय. तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रश्न विचारला तर तो सोडवायचा कसा? सुरुवातीला कोणत्या बाजूना? डावीकडून सुरुवात करायची. मग डावीकडून सुरुवात केल्यानंतर सर्वप्रथम दोन संख्यांचा विचार करायचा. मग दोन संख्यांचा विचार केल्यानंतर वजा काय पंच्याऐंशी अधिक काय एकशे पस्तीस. मग आता पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, तर क्रिया काय होईल? पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, तर क्रिया काय होते? तर वजाबाकीची क्रिया होते. मग वजाबाकीची क्रिया केली म्हणजे या दोघांची वजाबाकी केली तर मग किती राहतात? तर पन्नास राहतात. किती राहतात? पन्नास. पण मोठ्या संख्येला चिन्ह काय आहे? तर अधिक, म्हणून पन्नासला काय अधिक चिन्ह. पुढे काय राहिलं? वजा ब्याण्णव अधिक सदोतीस बरोबर किती. मग आता इकडं काय होईल? पहिल्या संख्येला अधिक चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, पहिल्या संख्येला अधिक चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, तर क्रिया काय होते? तर क्रिया वजाबाकीची क्रिया होते. मग दोघांमधून वजाबाकी केली, पन्नास वजा ब्याण्णव म्हणजेच किती राहत आहेत? तर बेचाळीस. किती राहिले? बेचाळीस. पण मोठ्या संख्येला चिन्ह कोणचं आहे? तर वजाचं चिन्ह आहे, म्हणून चिन्ह काय येणार? तर वजाचं चिन्ह येणार. पुढे काय राहिलं? अधिक सदोतीस. काय राहिलं? अधिक सदोतीस. मग आता इकडं आपल्याला एक नवीन उदाहरण तयार झालं, वजा बेचाळीस अधिक सदोतीस बरोबर किती, अशा पद्धतीने एक प्रश्न तयार झाला. मग पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, तर क्रिया काय होते यांची? वजाबाकीची क्रिया होते. म्हणून बेचाळीस मधून सदोतीस गेले म्हणजेच राहिले किती? पाच. पण मोठ्या संख्येला चिन्ह काय? वजा, म्हणून उत्तर काय आलं? तर वजा पाच. आलं लक्षात मित्रांनो? चला आपण अजून एक पुढील उदाहरण बघूया. मित्रांनो, तुम्हाला उदाहरण सोडवण्याच्या आधी व्हिडिओ स्टॉप करत चला आणि सोडून बघत चला उदाहरण. आलं लक्षात? ठीक, चला पुढील उदाहरण आपण घेऊया. वजा आठ अधिक तेरा अधिक अठ्ठावीस अधिक अठ्ठावीस वजा पस्तीस बरोबर किती. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला एक प्रश्न दिला आहे, तर त्याच पद्धतीने सोडवायचा. पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, यांची क्रिया आधी करून घ्यायची. मग काय होणार या दोघांची? तर वजाबाकी होणार. काय होणार? वजाबाकी. म्हणजे आठ मधून तेरा गेले म्हणजेच किती राहिले? पाच राहिले. किती राहिले? पाच राहिले, बरोबर आहे. पण मोठ्या संख्येला काय चिन्ह आहे? अधिक, म्हणून याला काय येणार? अधिक चिन्ह. मग पुढे काय राहिलं? अधिक अठ्ठावीस वजा पस्तीस बरोबर किती? ठीक आहे मित्रांनो, मग आता ह्या दोघांची काय होईल? बेरीज. म्हणजे दोघांची काय होईल? तर बेरीज होईल. या दोघांची बेरीज केल्यानंतर किती येते? तर तेहतीस येते. किती येते? अठ्ठावीस आणि पाच किती येते? तेहतीस. वजा किती राहिले? पस्तीस. लक्षात मित्रांनो. मग आता ह्या दोघांची काय होईल इकडं? तर ह्या दोघांची काय होईल? तर इकडं वजाबाकी होईल. म्हणजे तेहतीस वजा पस्तीस केले तर किती राहत आहे मित्रांनो? तर दोन राहत आहे. पण मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? तर मोठ्या संख्येचं चिन्ह काय? वजा. म्हणून उत्तर काय आलं? वजा दोन. लक्षात मित्रांनो. चला अजून एखादं पुढील उदाहरण आपण बघूया. असे शॉर्ट ट्रिक्स पाहण्यासाठी आपला ध्येय police या युट्यूब चॅनल मित्रांनो आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येत्या police भरतीला किंवा येत्या स्पर्धा परीक्षा असो किंवा इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतचे विद्यार्थी असो, नववी दहावीचे पेपर देत असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी अति महत्त्वाच्या व्हिडिओ ठरणार आहेत. तर बेरीज वजाबाकी यावरील संपूर्ण क्रिया तुम्हाला समजणार आहे. ठीक आहे, चला पुढील उदाहरण घेऊया मित्रांनो आपण. सत्तावीस वजा अडतीस अधिक अठ्ठेचाळीस अधिक अठ्ठेचाळीस वजा एक्केचाळीस वजा साठ वजा साठ अधिक सतरा अधिक सतरा बरोबर किती? ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला तर सर्वप्रथम तुम्हाला काय करावं लागेल? या दोघांची वजाबाकी. आता याला अधिक चिन्ह आहे, जसं काल्पनिक असतं ते दिसतं का नाही, म्हणजे या दोघांची काय होणार? तर वजाबाकी. म्हणजे सत्तावीस वजा अडोतीस केलं तर वजाबाकी किती येणार तुमची? अकरा येणार. किती येणार? अकरा. पण अकरा कसे येणार? मोठ्या संख्येला चिन्ह काय? वजा, म्हणून उत्तराला वजा चिन्ह येणार. आलं लक्षात? मग अधिक अठ्ठेचाळीस वजा एक्केचाळीस वजा साठ अधिक सतरा बरोबर किती? आलं लक्षात मित्रांनो. मग आता दोघ्या संख्येला, पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, तर यांची क्रिया काय होणार? तर यांची क्रिया इकडे काय होणार? तर वजाबाकीची क्रिया होणार. मग अकरा मधून अठ्ठेचाळीस गेले म्हणजेच किती राहिले मित्रांनो? तर सदोतीस. सदोतीस, पण मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? अधिक आहे, म्हणून याला काय चिन्ह येणार? अधिक चिन्ह येणार. पुढे काय राहिलं? एक्केचाळीस वजा साठ अधिक किती? सतरा. आता इकडे लक्ष द्या मित्रांनो, तर आता इकडे तुम्हाला इकडे डायरेक्ट तुम्हाला काय करावं लागेल? वजाबाकी करावं लागेल, बरोबर आहे. म्हणजे सदोतीस वजा काय, म्हणजे पहिल्या संख्येला अधिक चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, पहिल्या संख्येला अधिक चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, तर यांची काय होणार? तर वजाबाकी होणार. म्हणजे सदोतीस वजा एक्केचाळीस म्हणजेच किती राहिले मित्रांनो? चार. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह काय? वजा. पुढे काय राहिलं? वजा साठ अधिक सतरा. आलं लक्षात? अधिक सतरा. मग आता पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, तर क्रिया कसली होईल? तर क्रिया कसली होते? तर बेरजेची क्रिया होते. कसली होते? तर बेरजेची क्रिया होते. मग यांची या दोघांमध्ये काय होईल? तर बेरजेची क्रिया होईल. साठ आणि चार म्हणजेच किती झाले? चौसष्ट झाले. किती झाले? तर चौसष्ट झाले, पण उत्तराला नेहमी चिन्ह काय असावा तर वजा असावा. पुढे काय झालं अधिक सतरा, अधिक सतरा बरोबर किती. मग आता ह्या दोघांची बरोबर आहे, मग वजा चौसष्ट अधिक सतरा ह्या दोघांची काय होईल रे आता मग मित्रांनो, तर पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, तर क्रिया कसली होते तर इकडं क्रिया कसली होणार वजाबाकीची क्रिया होणार. या दोघांची वजाबाकी केली तर किती भेटताय तुम्हाला तर सत्तेचाळीस. किती भेटताय सत्तेचाळीस, पण मोठ्या संख्येचं चिन्ह काय वजा, म्हणून उत्तर काय येणार तुमचं वजा सत्तेचाळीस. आलं लक्षात मित्रांनो? ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ स्टॉप करत चला आणि उदाहरणं सोडून बघा आपल्याला सोडवता येता की नाही. आलं लक्षात? चला म्हणजे तुम्हाला त्याच्यावर संकल्पना कंप्लीट होत जाईल. चला पुढील उदाहरण एक बघूया मित्रांनो. अजून दहा वीस उदाहरणं बघितले तर म्हणजे तुमची संकल्पना बेरीज आणि वजाबाकीवरील याच्यावरली कंप्लीट होत जाईल. ठीक आहे, चला आता थोडं मोठं उदाहरण घेऊ आपण. वजा थोडं एक लुप्त मध्ये लिहायला प्रॉब्लेम, वजा एकशे बत्तीस अधिक दोनशे एक वजा सदुसष्ट अधिक एकशे अठ्ठ्याहत्तर आणि अधिक दोनशे पंचवीस बरोबर किती. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला तर मग आता इकडे लक्ष द्या मित्रांनो. आता सर्वप्रथम दोन संख्येची, पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, म्हणजे त्यांची क्रिया काय होणार तर वजाबाकीची, म्हणजे एकशे बत्तीस मधून दोनशे एक वजा केली तर किती राहत आहे तर एकोणसत्तर. पण मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? अधिक, म्हणून याला काय येणार अधिक चिन्ह. वजा सदुसष्ट अधिक एकशे अठ्ठ्याहत्तर अधिक दोनशे पंचवीस बरोबर किती. ठीक आहे मित्रांनो, मग आता ह्या दोघांची काय होणार इकडं नियमाना, तर ह्या दोघांची नियमाना काय होणार तर वजाबाकी होणार. काय होणार तर काय होणार या दोघांची तर वजाबाकी होणार. मग ह्या दोघांची वजाबाकी केली तर किती येणार तर दोन येणार. किती येणार दोन, पण मोठ्या संख्येला काय चिन्ह आहे अधिक, म्हणून अधिक, मग अधिक एकशे अठ्ठ्याहत्तर दोनशे पंचवीस बरोबर किती.
अधिक.
मग आता इकडे सगळं काय दिसते तुम्हाला बेरीज, मग सरळ सरळ यांची बेरीज करून टाका, दोन अधिक एकशे अठ्ठ्याहत्तर अधिक दोनशे पंचवीस, टोटल टोटल यांची काय करा बेरीज करा. मग यांची बेरीज केल्यानंतर किती येते चारशे पाच. किती येते चारशे पाच. आलं लक्षात मित्रांनो? ठीक आहे, चला पुढील उदाहरण अजून एक बघूया. चला पुढील उदाहरण अजून एक उदाहरण घेऊ मित्रांनो. अडुसष्ट अडुसष्ट वजा एक्क्याण्णव अधिक अठ्ठ्याण्णव वजा पंच्याण्णव पंच्याण्णव अधिक सहा बरोबर किती? ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न दिलाय. सर्वप्रथम काय दिसते तुम्हाला? वजाबाकी दिसते, म्हणजे वजाबाकी करायची. अडुसष्ट वजा किती? एक्क्याण्णव. मग अडुसष्ट मधून एक्क्याण्णव गेले म्हणजेच राहिले किती तुमचे? तेवीस. किती राहतात? तर तेवीस राहतात. किती राहतात मित्रांनो? तेवीस राहतात. मग मोठ्या संख्येत चिन्ह काय? वजा. आलं लक्षात मित्रांनो? मोठ्या संख्येत चिन्ह काय? वजा. मग अधिक किती होतात? अठ्ठ्याण्णव वजा पंच्याण्णव अधिक सहा बरोबर किती? ठीक आहे, आता पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, तर क्रिया काय होणार आहे या दोघांची? तर ह्या क्रियांची काय होणार? तर वजाबाकी होणार. म्हणजे तेवीस मधून अठ्ठ्याण्णव गेले, किती? तेवीस मधून अठ्ठ्याण्णव गेले, किती राहिले? तर पंच्याहत्तर राहिले. मग पंच्याहत्तर राहिल्यानंतर काय होणार इकडं? मोठ्या संख्येत चिन्ह काय? अधिक. मग वजा पंच्याहत्तर राहणार. किती राहणार? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर वजा पंच्याण्णव अधिक सहा बरोबर किती? आलं लक्षात मित्रांनो? मग आता ह्या दोघांची पहिल्या संख्येला बेरीज चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, तर क्रिया कसली होणार? तर क्रिया ह्या दोघांमध्ये काय होणार? तर वजाबाकीची क्रिया होणार. काय होणार? वजाबाकीची. म्हणजे दोघांची वजा केली बाकी तर किती राहते? वीस. पण मोठ्या संख्येत चिन्ह काय? वजा, म्हणून वजा अधिक किती? सहा. मग या दोघांची पहिल्या संख्येला काय चिन्ह? वजा चिन्ह, आणि दुसऱ्या संख्येला काय? अधिक चिन्ह. तर मग यांची क्रिया काय होईल? तर यांची क्रिया काय होईल? तर वजाबाकी होईल. म्हणजे वीस मधून सहा गेले म्हणजेच किती राहिले मित्रांनो? तर चौदा राहतात, चौदा. पण मोठ्या संख्येत चिन्ह काय? वजा, म्हणून उत्तर काय आलं? वजा चौदा. ठीक आहे, चला अजून एखादं पुढील उदाहरण आपण बघूया. चला पुढील उदाहरण मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आता एक शेवटचं उदाहरण आपण बघूया, सर्वात मोठं उदाहरण बघूया आणि समजेल तुम्हाला. वजा दोन हजार चारशे पाच अधिक सतराशे नऊ सतराशे नऊ अधिक तीनशे पंचवीस वजा अठराशे पंधरा अठराशे पंधरा बरोबर किती? अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला मित्रांनो, तर सोडवायचं कसं इकडे लक्ष द्या. त्याच पद्धतीने ह्या पहिल्यांदा ही क्रिया करून घ्यायची, पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, तर क्रिया काय होते? तर क्रिया काय होते? वजाबाकीची क्रिया होते. म्हणजे दोघांची वजाबाकी करायची, म्हणजे चोवीसशे चोवीसशे पाच वजा किती? सतराशे नऊ. या दोघांची वजाबाकी केली म्हणजेच किती येणार? सहाशे सहाशे शहाण्णव सहाशे शहाण्णव. पण मोठ्या संख्येला चिन्ह काय? वजा. पुढे काय राहिलं? अधिक तीनशे पंचवीस वजा अठराशे पंधरा, बरोबर मित्रांनो, अठराशे पंधरा. मग आता पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, तर क्रिया कसली होणार? या दोघांची क्रिया म्हणजेच काय होणार? तर वजाबाकीची क्रिया होणार. मग वजाबाकीची क्रिया झाल्यानंतर या दोघांची वजाबाकी केली तर किती राहते? तीनशे एकाहत्तर. आणि मोठ्या संख्येला चिन्ह काय? वजा. इकडे काय राहिलं? वजा.
अठराशे पंधरा बरोबर किती? ह्या पद्धतीने. आता वजा वजा, तुम्हाला माहिती मित्रांनो, वजा वजा तर क्रिया काय होईल? तर बेरीजेची क्रिया होईल. या दोघांची बेरीज केली, या दोघांची बेरीज केली तर किती येते मित्रांनो? तर एकवीसशे शहाऐंशी. पण उत्तराला चिन्ह वजा वजा असेल तर नेहमी काय असतं? वजा चिन्ह असतं. मग वजा एकवीसशे शहाऐंशी हे तुमचं उत्तर आलं. ठीक आहे मित्रांनो, असे शॉर्ट ट्रिक्स पाहण्यासाठी असे शॉर्ट ट्रिक्स पाहण्यासाठी आपला ध्येय police ह्या यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच व्हिडिओ, असेच शॉर्ट ट्रिक्स आणि असेच बेसिक पासून तुम्हाला आपल्या ध्येय police या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण लेक्चर फ्री दरामध्ये पाहण्यास भेटेल. व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.